ठाकरे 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 म्हणून जे चर्चा करायचे त्या ठाकरेंचा फुसका बार निघाला. ठाकरेंना भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. ठाकरेंना 0 जागा मिळाल्या. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मनातला मराठी माणूस ठाकरेंपासून का दूर गेला? आणि जी मुंबई जिंकायची भाजपला, जी मुंबईवर ताबा मिळवायचा आहे, ज्या मुंबई आणि मराठी माणसांचा जो रुतबा आहे मुंबई म्हणून, तो भाजपवाल्यांना हिंदी भाषिकांचा करून टाकायचा आहे. त्या सगळ्या षडयंत्रात भाजप मात्र यशस्वी झाली. भाजपने काय षडयंत्र केलं, भाजपने कशा पद्धतीची व्यूहरचना रचली आणि या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा थेट मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, थेट दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, दाखवलं नाही. ठाकरे असे, ठाकरे तसे, ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र, ठाकरेंची शिवराळ भाषा म्हणजेच त्या ठिकाणी ठाकरे शैली वगैरे वगैरे या सगळ्या वल्गना फेल ठरल्या की काय? ठाकरेंचा रुबाब पत्ता चालणार का? का ठाकरेंना जसा बेस्ट कर्मचाऱ्यांच्या या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला तसा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार का? इकडं तरी 9 वर्षाची उद्धव ठाकरेंची सत्ता संपवली, तिकडं तर 25 वर्षाचा इतिहास महानगरपालिकेवरचा जर हे सत्ताधारी भाजपवाले जर संपवणार असतील तर ठाकरेंना अजून जोमाने काम करावं लागेल. ठाकरे बंधूंचा मुंबईमध्ये बेस्ट पराभव झालेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरची ही प्री मॅच सुद्धा ठाकरे बंधू हरले, ठाकरेंची हवा संपली, ठाकरेंचा फुसका बार झाला, ठाकरे गाफील राहिले, ठाकरेंनी गांभीर्याने घेतलं नाही. इथं भाजप जिंकली, इथं बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या त्या सहकारी पेढीमध्ये शशांकरावांचं पॅनल त्या ठिकाणी दणदणीत विजयी झालं. पण ठाकरेंना काय झालं? संजय राऊत मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते, संजय राऊत बड्या बड्या टीका करत होते, कुठे गेले सगळे? एकदम बाबाजी का ठुल्लू झाले, गप्प घरात जाऊन बसले. हा इतका पराभव ठाकरेंच्या जिवारी लागलेला आहे आणि जिवारी लागणार सुद्धा, कारण मुंबई सुद्धा ठाकरेंच्या हातातून जाऊ शकते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर दोन भाऊ एकत्र आले, दोन भाऊ एकत्र येणार म्हणून प्रचंड चर्चा झाली, दोन भावांचा मुंबईवर दरारा आहे अशी कुजबूज सुद्धा झाली. मराठा माणसासाठी, मराठी लोकांसाठी, मराठी अस्मितेसाठी झटणारी ही दोन बांधव बेस्ट कर्मचाऱ्यांनी, खास करून मराठी माणसांनीच त्यांना त्यांची जागा दाखवली. इतका भयानक ठाकरेंचा पराभव, इतकी भयानक ठाकरेंची हार मुंबईकरासाठी, ठाणेकरांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी प्रचंड जिवारी लागणारी आहे, कारण ठाकरेंचा फुसकाबार या ठिकाणी महाराष्ट्रासमोर सिद्ध झालेला आहे. दोन भाऊ एकत्र येऊन सुद्धा जर चमत्कार घडवणार नसतील आणि भाजपच्या षडयंत्रासमोर आणि कामगार संघटनेच्या एकीसमोर हे दोन्हीही भाऊ राजकीय पक्षाचे हे सपशेल अपयशी ठरले. याला कोण कोण जबाबदार आहे, हे का घडलं? आणि 9 वर्षाचा ठाकरेची सत्ता असलेला त्या बेस्ट कर्मचाऱ्यांचा राजकीय इतिहास 0 मिनिटात संपुष्टात का आला? या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करायचे. ठाकरेंचा बेस्ट पराभव ही महापालिकेची उद्याची हार आहे का? या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्वाचं, नवीन असाल, मुंबईकर असाल, ठाणेकर असाल, कोकणातले असाल, महाराष्ट्रातले असाल, मराठवाड्यातले असाल, विदर्भातले, खानदेशातले कुठलेही असू द्या, आपण मराठी माणूस म्हणून एकत्र येऊयाच, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलूया. म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. 21 संचालकाची त्या ठिकाणी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या या पतपेढीवर या सगळ्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या धोरणांचा जो काही आर्थिक आढावा घेणाऱ्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या या संस्थेवर ठाकरे बंधूंचा पराभव झाला. शशांक राव यांच्या पॅनलने एकूण 14 जागा त्या ठिकाणी जिंकल्या, तर प्रसाद लाड यांच्या अर्थात भाजप प्रणित प्रसाद लाड त्यांच्या टीमला घेऊन लढले, अवघ्या 7 जागेवर त्यांना पराभव त्या ठिकाणी होता होता त्या जागा 7 जागा त्यांनी जिंकल्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, ठाकरे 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 म्हणून जे चर्चा करायचे त्या ठाकरेंचा फुसका बार निघाला. ठाकरेंना भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. ठाकरेंना 0 जागा मिळाल्या. भाजपने काय षडयंत्र केलं, भाजपने कशा पद्धतीची व्यूहरचना रचली आणि या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा थेट मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, थेट दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं, दाखवलं नाही. कारण बेस्ट कर्मचाऱ्यांनी 9 वर्षाची जी ठाकरेंची सत्ता असणारी बेस्ट यंत्रणा ही कशी खाजगीकरणाकडे घेऊन गेले, कसं बेस्ट कर्मचारी जे रोजीरोटी म्हणून त्याच्याकडे पाहतात, मुंबईची एक जीवन निर्माण करणारी, जीवन देणारी किंवा शरीरामध्ये ज्या पद्धतीनं सगळ्या रक्तवाहिन्या असतात तशी एक रक्तवाहिनी म्हणून त्या बेस्टकडे पाहिलं जातं. त्या बेस्टला कंत्राटदारांना विकण्यासाठी ज्या पद्धतीचा खेळ रचला, कर्मचारी या सगळ्या षडयंत्राच्या विरोधात गेले. खरं तर बेस्ट कर्मचारी हा भूमिपुत्र आहे, या महाराष्ट्राचा नागरिक आहे, परंतु तिथं त्यांच्यावरच जर संक्रांत कोण आणणार असेल तर कर्मचारी वचपा घेणार. आणि शेवटी राजकारण, राजकारणापुढे काहीच चालत नाही. जसं स्थानिक स्वराज्य संस्थेचं त्या ठिकाणी निवडणुकीचं बिगुल वाजायला लागलं तसं तसं वेगळ्या वेगळ्या राजकीय नेत्यांचे वेगवेगळे व्यूहरचना त्या ठिकाणी समोर यायला लागल्या. ठाकरे बंधू 20 वर्षापासून विभक्त होते, वेगळे होते, परंतु काही का असेना ते दोघं एकत्र येत आहेत. ठाकरेंची इतकी माध्यमातून ब्रँडिंग केली जाते, ठाकरे असे, ठाकरे तसे, ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र, ठाकरेंची शिवराळ भाषा म्हणजेच त्या ठिकाणी ठाकरे शैली वगैरे वगैरे, या सगळ्या वल्गना फेल ठरल्या की काय? बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मनातला मराठी माणूस ठाकरेंपासून का दूर गेला? भाजपनं त्यांचं पहिलं यशस्वी पाऊल त्या ठिकाणी योग्य रीतीने टाकलं का? आणि जी मुंबई जिंकायची भाजपला, जी मुंबईवर ताबा मिळवायचा आहे, ज्या मुंबई आणि मराठी माणसांचा जो रुतबा आहे मुंबई म्हणून, तो भाजपवाल्यांना हिंदी भाषिकांचा करून टाकायचा आहे, त्या सगळ्या षडयंत्रात भाजप मात्र यशस्वी झाली. भले प्रसाद लाड यांच्या नेतृत्वाखाली 7 जागेवर जरी भाजप आज विजयी झालेली असली तरी शशांकराव जे कर्मचाऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे किंवा मुंबईतल्या कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात, त्यांच्या वडिलांपासून तो वारसा आहे, तो त्यांनी अबाधित ठेवला आणि 14 जागेवर त्यांनी दणदणीत यश मिळवलं. मी काही शिवसेना पुरस्कृत सामना आणि त्यांच्या बातम्या सुद्धा पाहिल्या. आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की उद्धव ठाकरेंच्या सामना पेपरच्या वेगळ्या वेगळ्या पोर्टलवरून उद्धव ठाकरेंचे त्या ठिकाणी पॅनल विजयी झालं, त्यांना यश मिळालं, ते कर्मचारी सत्तेमध्ये वगैरे आले, अशा पद्धतीच्या बातम्या त्या ठिकाणी प्लांट केल्या. म्हणजे खरं किती लोकांना सांगावं, पराभव पचवायचा, पत्करायचा किंवा त्याला तोंड द्यायचं, खरं तर ह्यांना माहित नाही का? एवढ्या पक्षाची फोड झाली, अक्षरशः जी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झाली तीच राज ठाकरेंची सुद्धा झाली. दोघांचेही पक्ष आज अल्पमतात आहेत, कारण कार्यकर्ते पण उरलेले नाहीत, नेते बोटावर मोजण्या एवढे आहेत. फक्त ठाकरे ब्रँड आणि मीडियाचं कव्हरेज याच्यावर हे पक्ष आता जिवंत आहेत का? लोकांच्या घरामध्ये, लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या एकंदरीत एकत्र आल्यानंतर चर्चेमध्ये काय चाललंय हे ठाकरेंना या बेस्ट निवडणुकीतून, त्या कर्मचाऱ्यांच्या झटक्यातून त्या ठिकाणी लक्षात आलेलं असावं. परंतु ठाकरेंचा इतका भयानक पराभव भाजप किंवा एकंदरीत कर्मचारी करू शकतात आणि ठाकरेंना कोंडीत पकडून शून्यावर आणू शकतात, याच्यापेक्षा दुसरं त्या ठिकाणी दुःख, जहरी पराभव किंवा जबरदस्त झटका दुसरा काही नाही. मित्रांनो, मला असं वाटतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर सगळ्या निवडणुका दोन भाऊ एकत्र येऊन चमत्कार घडवणार का? ठाकरेंचा रुबाब पत्ता चालणार का? का ठाकरेंना जसा बेस्ट कर्मचाऱ्यांच्या या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला तसा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार का? इकडं तरी 9 वर्षाची उद्धव ठाकरेंची सत्ता संपवली, तिकडं तर 25 वर्षाचा इतिहास महानगरपालिकेवरचा जर हे सत्ताधारी भाजपवाले जर संपवणार असतील तर ठाकरेंना अजून जोमाने काम करावं लागेल की ठाकरेंना नवीन काहीतरी व्यूहरचना आखावी लागेल, हे येणाऱ्या निवडणुकीत कळेल. परंतु ठाकरेंचा पराभव हा ठाकरेंच्या जिवारी लागणार आणि दोन्ही ठाकरे भविष्यात एकत्र येणार का हे या निवडणुकीतून सुद्धा सिद्ध होईल. येणाऱ्या निवडणुकात काय होतंय ते पाहू, परंतु या निवडणुकीत पराभव झालाय याबद्दल तुमचं काय मत आहे? हा ठाकरेंचा पराभव आहे की कर्मचाऱ्या पॅनलचा, हे मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.